जय महाराष्ट्र. मी सूरज ठाकरे. अ, आज परत पत्रकार बंधूंचे फोन आले अ, की कुठलं तरी पत्र परत आलेलं आहे, ज्यामध्ये अ, आमचे जे अ, कामगार सेनेचे सरचिटणीस आहेत त्यांचं अ, म, सही दिसते आहे अ, गजानन राणे साहेबांची. तर ते पत्र खरं आहे खोटं आहे मला ह्या बाबतीत काहीच बोलायचं नाही आहे. मला हे समजत नाही आहे की आपल्याला हे पत्रच काढत बसायचे आहेत की आपल्याला जनतेचे लोकांचे प्रश्न मुद्दे उचलून पक्षवाढ करायची आहे, मला हे कळत नाही आहे. आणि वरिष्ठांना पण हे समजतं की नाही समजत याबाबतही शंका आहे की ते पत्र सही करताना ते प पत्रामध्ये कुणाबाबत आपण लिहितोय. पक्षाने मला, मी दोन हजार आठपासनं पक्षामध्ये आहे, पक्षाने मला निवडणूक लढण्याची संधी दिली. त्या म्हणजे माझ्या विधानसभा क्षेत्रामध्ये कुणीही वरिष्ठ पदाधिकारी हेमंत गडकरींव्यतिरिक्त एक की दोन वेळा ते विधानसभा मी उभा असताना ते आले, त्यांनी प्रचार केला, सभा घेतल्या. त्यानंतर कुठलाही पदाधिकारी आल्या नसताना देखील मी दहा हजार अधिक मतदान मी घेतलेलं आहे दोन हजार नऊच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये. आणि त्यानंतर काही कारणाने मी निष्क्रिय होतो, मी पक्षाशी पण मी पक्षाशी एकनिष्ठ होतो. आता परत ह्या चार महिन्यांमध्ये मी जे आंदोलनं उभारणं सुरू केलेली आहे, कुठेतरी पक्षाला चांगलं दिवस येत असताना, लोक परत जुळत असताना अशा प्रकारे कुणाकडे पद असणं काय आणि नसणं काय. आज दिलीप रामेडवार हे दोन हजार सहापासनं पक्षस्थापनेपासनं पदावर आहेत. मला एक तरी आंदोलन आठवत नाही किंवा कदाचित माझ्या पाणीत आलं नसेल की ज्याचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे किंवा त्यांनी ते आंदोलन केलेलं आहे जनतेसाठी. म्हणजे अशा व्यक्तीला तुम्ही पदावर का आहे का नाही, मग मी या भागात जाणार नाही. जनताला सगळं समजते आणि मला आता अशा लोकांसोबत आणि अशा निष्क्रिय पदाधिकाऱ्यांसोबत मला काम करायचं नाही आहे. माझा आज कायमचा महाराष्ट्र निर्माण सेनेला जय महाराष्ट्र आहे. तुम्हाला पटतो तसे तुम्ही पदं आपापल्या घरी वाटून घ्या, मला ह्या पदाची गरज नाही. मला जनतेकरता काम करायचं आहे. माझी बांधिलकी ही जनतेशी आहे. तुम्ही तुमची पदं तुमच्याकडे ठेवा, मला पदाची गरज नाही. मी काम करत राहील आणि जनता मला निश्चित साथ देईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.